आपलं श्री साम्राज्यामध्ये. आज आपण इथे चिखलोली रोड, बारवी डॅम रोड, चिखलोली येथे एक ट्रक हा मागे ब्रेक फेल झाल्यामुळे पडलेला आहे. त्याचे पूर्ण एकदम नुकसान झालेलं आहे आणि हा ट्रक जो आहे हा खूप हेवी आहे आणि हा जो मार्ग आहे हा राज्य मार्ग आहे आणि हा रस्ता खूप अरुंद असल्यामुळे आणि कुठल्याही याच्यामुळे कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तुम्ही बघू शकता की या ट्रकमध्ये किती लोडेड सामान आहे आणि हा ट्रक रात्री मला वाटतं पहाटे पहाटे 3-3:30च्या सुमारास निघालेला होता आणि हा इथे कोणी नसल्यामुळे, मागे कोणी व्हेकल नसल्यामुळे इथे तो मागे ब्रेक फेल झाल्यामुळे मागे आला. आणि हे चढाण खूप मोठं आहे. या चढाणावर ते नेहमी अक्षरशः इथे अनेक दुर्घटना होत असतात, अनेक ट्रक म्हणजे ब्रेक फेल होत असतात. या ट्रकमधून ह्या रस्त्यावरून मिक्सरवाल्या गाड्या ज्या सिमेंटचे मिक्सर घेऊन जाणार आहे त्या पण भरपूर प्रमाणात जातात, कारण इकडे बांधकाम भरपूर चालू आहे. आणि अशा स्थितीत आपण <clears throat> बघू शकता की ह्या ट्रकची किती प्रमाणात म्हणजे तो जर मागे गाडी असती तर नक्कीच जीवितहानी झाली असती. तर इकडच्या आमचं एक निवेदन आहे की इकडचे जे स्थानिक नेते आहेत किंवा जे आमदार आहेत त्यांनी याच्याकडे लक्ष घालून हा रस्ता रुंद करावा आणि ताबडतोब याच्यावरती काय ते कार्यवाही करावी अशी या सगळ्यांची मागणी आहे. आपण या ट्रकचे जे मालक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. कोण आहे तिकडे? पॉज कर. येत आहे, बघूया. हे ड्रायव्हर कोण आहे इनका? हे इथे आपण त्या ड्रायव्हरशी बोलूया. क्या क्या हुआ था ये ट्रक को, कभी क्या हुआ?
नहीं, वो चढ़ान से चढ़ नहीं पाया, धीरे धीरे रिवर्स कर रहा था। उसके बाद वो साइड में डाउनिंग है ना, गाड़ी धीरे धीरे खींच गया उधर।
लेकिन ये हमेशा इधर ये होते रहता है, चढ़ान बहुत है ना?
हाँ। ऐसा ऐसा मालूम तो पड़ा, शाम को सब लोग रात में बोल रहे थे कि इधर बार बार ऐसा होता है।
इसकी वजह से.
तो फिर अभी तो हो गया ऐसा, गाड़ी निकालने के लिए बातचीत चल रहा है।
कौन है सेठ, मालिक कौन है आपका?
अपना दुर्योधन सेठ।
दुर्योधन कहाँ रहते?
कलमबोली।
कलमबोली में रहते. और ये कहाँ जा रहा था ये?
ये मुरबाड़ के लिए जा रहा है।
हाँ, मुरबाड के लिए?
हाँ।
मुरबाड में कहाँ पे?
अभी उतना मालूम नहीं है, लेकिन मुरबाड़ करके गाँव है, उधर जा रहा है।
हा ट्रक हा मुरबाडला जाणार होता आणि मुरबाडला जाताना हा इथून एक हायवे आहे, हा इथून नगरला पण जातो मार्ग, मुरबाडला पण जातो, मुरबाडहून पुढे जात असतो. तर ह्या अशा घटना नेहमी घडत असतात, तर याकडे तातडीने प्रशासनाने लक्ष द्यावे हे अशी आम्ही आशा करतो. तन्मय सोनी सोबत अरुण ठोंबरे, श्री साम्राज्य. ओके.